नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे कारल्याची चटणी करणार आहोत. ही च कारल्याची जी चटणी आहे ती तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय मस्त अशी कुरकुरीत ही चटणी तयार होते. आता त्यासाठी आपण इथे कारली घेतलीत. कारली अशी कापून घ्यायची आणि ही बघा आपण इथे कारली कापून घेतलेली आहेत. आता आपण लसूण आणि मिरचीसुद्धा कापून घेऊ. ही कारल्याची चटणी ज्याला कारली आवडत नाही ते पण ही चटणी मस्त आवडीने खातात, कारण ही अशी मस्त अशी कुरकुरीत अशी चटणी तयार होते आणि ही तीन ते चार दिवस सहज टिकते. फ्रीजमध्ये न ठेवता पण ही तीन ते चार दिवस टिकते आणि त्यामुळे तुम्ही ही जर कुठे प्रवासाला जाणार असाल तर भाजी म्हणून ही तुम्ही चटणी तोंडी लावायला नेऊ शकता किंवा जर तुम्ही आजारी असाल आणि तोंडाला चव नसेल तर ही चटणी जर तुम्ही त करून खाल्लीत तर तुमच्या तोंडाला नक्की चव येईल. आता त्यासाठी आपण इथे मिरच्या कापून घेतल्यात. मी मस्त अशा मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाजीवर काय करायचं, आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं आणि हाताने ही भाजी अशी कुस्करून घ्यायची आणि एक पाच ते दहा मिनटं अशी ही कुस्करायची. मग पाच ते दहा मिनटं कुस्करल्यावर आपण ती पिळून घेणार आहेत. एक डिश घ्यायची आणि त्या डिशमध्ये हे जे कारल्याचा रस निघेल तो आपण काढून घ्यायचा. हे बघा, आता याचा रस निघायला सुरुवात झालेली आहे. हा रस डिशमध्ये आपण काढून घ्यायचा. हा रस जर तुम्ही पिलात ना तर तुम्हाला खूप असे याच्यातून वि विटॅमिन्स मिळतात. त्यामुळे हा रस फेकून नाही द्यायचा. जर कोणाला आवडत असेल तर हा रस, कारल्याचा रस पिऊ शकतात. जे डायबिटीसवाले असतात ते हा कारल्याचा रस पिऊ शकतात. आता असं आपण हे मस्त सगळे पिळून घेऊ. खूप सारा रस निघतो आणि याचा रस काढल्यामुळे ही जी चटणी आपण बनवणार आहोत ती मस्त अशी कुरकुरीत चटणी इथे तयार होते. आता हे बघा किती रस निघालाय. आता आपण कढई ठेवू आणि कढईमध्ये आपण तेल टाकणार आहेत. आता याच्यासाठी थोडंसं आपण तेल जास्तच वापरायचं आहे, कारण आपल्याला ही कुरकुरीत अशी चटणी तयार करायची आहे. आता इथे आपण कढईमध्ये जिरा आणि मोहरी टाकले. जिरा मोहरी तडतडल्यावर आपण त्यामध्ये लसूण टाकायचा आहे. इथे आपण कांद्याचा वापर नाही करायचा, कारण आपल्याला ही कुरकुरीत करायची आहे आणि जर कांदा टाकला तर ती कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपण इथे कांदा नाही टाकत आहे. आता हे मस्त कढीपत्ता वगैरे टाकून मिरची टाकून आपण तळून घेतलाय आणि त्यामध्ये आपण जी कारली रस काढून घेतलाय ती टाकायची.
आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहे, थोडंसं हिंग टाकायचं आणि मीठ आपण आता इथे बेताने टाकायचं आहे, कारण की आपण जेव्हा कारली कुस्करली तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता इथे थोडंसं मीठ हे बेतानेच टाका. मी हिंग टाकलं आहे, हळद टाकले आणि आता मीठ पण थोडंसं टाकणार आहे, कारण ही जरासं खारट आणि कडू अशी खूप छान चव याला येते. यामध्ये जर तुम्ही आमसूल पावडर जर टाकली तर आणखीन छान लागते, आंबट अशी चव याला येते. आता हे मस्त असं हे बघा आपलं कारलं एक पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण ह्या परतून परतून घ्यायचं. मस्त असं कुरकुरीत इथे आपलं कारल्याची चटणी तयार होते. हे बघा अतिशय सुंदर. आणि यामध्ये जो आपण लसूण टाकलाय तो लसूण तर अतिशय सुंदर लागतो तळल्यावरती. खूप सुंदर अशी ही चटणी इथे तयार जाते होते. जर ही व्हिडिओ आवडली, रेसिपी आवडली तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशी ही मस्त आपली चटपटीत कारल्याची चटणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.